पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये किंवा मोठ्या महाविद्यालयामध्ये रोजगार मेळाव्यानिमित्ताने अनेक कंपन्या येऊन सुटाबुटात आलेल्या बेरोजगार तरुण आणि तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिला या हे आपण आतापर्यंत ऐकलं आहे आणि पाहिलं आहे. मात्र एका ग्रामीण भागातील पारेगाव खुर्दसारख्या खडकाळ माळरानावर गेल्या दोन वर्षांपूर्वी उभ्या राहिलेल्या दिबाब कंपनीमध्ये सर्वप्रथमच पुणे, नाशिक या मोठ्या शहरामधील नामांकित चाळीस कंपन्यांना बाब कंपनीने निमंत्रित केले होते. टाटा, महिंद्रा या नामांकित कंपन्यांसह इतर वीस कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलामुलींना जागेवरच नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे. या रोजगार मेळाव्यासाठी दोन हजार चारशे जणांनी ऑनलाईन नावनोंदणी केली होती. त्यापैकी अकराशे मुले मुली मुलाखतीसाठी आले होते, तर चारशे तीस जणांना या रोजगार मेळाव्यातून जागेवरच नोकरी मिळाल्यामुळे नियुक्तीपत्र भेटल्यानं ग्रामीण भागातील मुलामुलींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. संगमनेर तालुक्यामधील पारेगाव येथील खडकाळ माळरानावर रावसाहेब घुगे या धडपड्या तरुणाने बाब कंपनी सुरू केली. अनेक संकटावर मात करत या कंपनीने दोन वर्ष पूर्ण केले आणि या कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांना तेथेच नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे. ग्रामीण भागातील मुलांमध्ये कष्ट करण्याची जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास आहे, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. ही बाब लक्षात घेत बाब कंपनीचे प्रमुख रावसाहेब घुगे यांनी पारेगाव खुर्दसारख्या ग्रामीण भागात Tata Automotive, Mahindra and Mahindra Hire या नामांकित कंपन्यांसह बँकिंग क्षेत्रामधील I C I आणि ॲक्सिस या बँका, इन्शुरन्स अशा सुमारे वीस ते पंचवीस कंपन्यांनी या रोजगार मेळाव्यात सहभाग घेऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागेवर नोकरीची संधी मिळवून दिली आहे. या रोजगार मेळाव्याचा शुभारंभ प्रवरा शिक्षण संस्थेमधील प्राध्यापक शिवाजी पुलाटे, पुणे येथील उद्योजक कल्याण ढाकणे, रामनाथ घुगे व लक्ष्मीबाई घुगे यांच्या हस्ते करण्यात आला. हा रोजगार मेळावा यशस्वी करण्यासाठी दिबाब कंपनीचे प्रमुख रावसाहेब घुगे, व्हाईस प्रेसिडेंट दीपक नागरे, संचालक भाऊसाहेब घुगे यांच्यासह बाब कंपनीचे सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले आहे. संगमनेर तालुक्यामधील पारेगावसारख्या अत्यंत दुष्काळी असणाऱ्या गावात बाब कंपनीच्या रोजगार मेळाव्यासाठी दाखल झालेल्या विद्यार्थ्यांपैकी काकडवाडीची मयुरी मुळे या विद्यार्थिनीने बी फार्मची परीक्षा दिली होती. त्या परीक्षेचा निकाल लागला आणि दुसऱ्याच दिवशी बाब कंपनीचा रोजगार मेळावा झाला. यामध्ये अनेक फार्मास्युटिकल कंपन्या आल्या होत्या. त्या कंपन्यांसाठी मयुरीने मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये निवड होऊन तिला जागेवरच नोकरीचे लेखीपत्र मिळाले. त्यामुळे तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. ग्रामीण भागातील मुलामुलींनी आपल्यातील नकारात्मक न्यूनगंड बाजूला सारून सकारात्मक विचार केला तर नक्कीच आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळू शकते, हे मयुरीमुळे विद्यार्थिनींनी सिद्ध करून दाखवले आहे. बाब कंपनी हे खेड्यापाड्यातील मुलामुलींचे भविष्य आहे असं मानून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलामुलींना नोकरी मिळवून देण्यासाठी दोन वर्षांपूर्वी बाब कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथमच पारेगाव खुर्दसारख्या एका छोट्याशा गावात टाटा महिंद्रासारख्या नामांकित कंपन्यांसह I C I आणि ॲक्सिससारख्या बँका आल्या आहेत. या मेळाव्यासाठी नगर व नाशिक जिल्ह्यामधील जवळपास दोन हजारांच्या आसपास मुलामुली दाखल झाले होते आणि मोठ्या प्रमाणात मुलांना नोकऱ्या देखील मिळाल्या आहेत यातच बाप कंपनीचे दोन वर्षातले फलित आहेत, अशी प्रतिक्रिया रावसाहेब घुगे यांनी व्यक्त केली.
अ, बाप कंपनी ग्रामीण भागात आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि आमचं एक ध्येय आहे की ग्रामीण भागातला तरुण हा घरी नाही बसला पाहिजे. तर आम्ही जरी I T क्षेत्रात काम करत असलो तरी असंख्य मुलं आहेत जे I T I, diploma, engineering किंवा फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर अशा वेगवेगळ्या क्षेत्रात डिग्री घेतात आणि त्या मुलांना संधी कुठे असतील, म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना विशेषतः माहीत नसतं की कुठे जायचं, कुठे कंपन्या आहेत, कसा इंटरव्ह्यू द्यायचा, कसा जॉब द्यायचा. तर आमच्या सगळ्यांचं असं ध्येय होतं की या खेड्यामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, इथून त्यांनी मुलांना इंटरव्ह्यू घेऊन उचललं पाहिजेत, शक्य झालं तर त्या कंपन्यांनी इथेच ऑफिसेस उघडले पाहिजेत. आणि त्याचा हा एक पहिलं पाऊल आहे आणि जवळजवळ चाळीस कंपन्यांनी रजिस्ट्रेशन आमच्यासोबत केलेलं आहे. टाटा, महिंद्रा, I C I C I, Axis सारख्या अनेक नामांकित कंपन्या बा आज पारेगावमध्ये आहेत, बाप कंपनीत आहेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना ते जॉब देण्यासाठी इथे आलेत. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ग्रामीण भागासाठी प्रामुख्याने खूप चांगली गोष्ट आहे. सर, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्हाला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे आमची परिस्थिती आणि परिस्थिती बरंच काही शिकवते आणि ती फक्त माझी एकट्याची व्यथा नाही आहे तर अनेक शेतकऱ्यांच्या मुलांची व्यथा आहे. तर सुरुवात ह्या परिस्थितीच्या प्रॉब्लेममधूनच झाली होती. आम्हाला असं वाटलं की अनेक मुलं आहेत ज्यांना परिस्थितीमुळे जॉब मिळवणं शक्य नसतं आणि त्यांना माहीत नसतं, त्यांच्या मागे कोणी मेंटर्स नसतो, त्यांना असा कुठला प्लॅटफॉर्म नसतो की त्यांना गाईड करेल. कारण शेतकरी वर्ग, पालक हे नेहमी आपल्या शेतामध्ये बिझी असतात आणि मग ह्या मुलांना गाईड कोण करणार? शहरामध्ये आपण बघतो की पालक वर्ग मुलांना वेगवेगळ्या क्लासेसला टाकतात, अनेक ठिकाणी त्यांना इंटरव्ह्यूला घेऊन जातात, त्यांच्यासोबत असतात अगदी जॉब मिळेपर्यंत. इथला पालक पालकाला ते करणं शक्य नाही आहे. तर त्या अनुषंगाने बाप कंपनी एक प्लॅटफॉर्म म्हणून उभी राहिली होती की ग्रामीण भागातल्या मुलांना हा प्लॅटफॉर्मवर राहील आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून आम्ही इथे या मुलांना एक बॅकबोन म्हणून उभे आहोत. आणि हा प्रवास तसा खडतर असला तरी पण मला असं वाटतं की हे उद्याचं भविष्य आहे. खेड्यांना विकास करण्याचं एक सक्सेसफुल मॉडेल असेल आणि होईल असं मला वाटतं. आणि आम्ही I T क्षेत्र जरी इथे आणलं असेल त्या त्याचबरोबर आमची इच्छा आहे की अनेक मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, वेगवेगळ्या सर्व्हिस कंपन्या इथे याव्यात आणि जे डिसेंट्रलायझेशनचं मॉडेल आम्ही जगासमोर दाखवू इच्छितो, म्हणजे पुण्या मुंबईतली जी गर्दी आहे, श गावाकडली जी लोंढेच्या लोंढे पुण्यात मुंबईत जातात आणि होम लोनच्या जाळ्यामध्ये अडकून तिथेच राहतात, त्यांना शहरामध्ये जाण्याची गरज येऊ नये आणि त्यांनी ग्रामीण भागामध्येच आपल्या आईवडिलांसोबत राहून कॉर्पोरेटमध्ये काम करावं आणि चांगला पगार कमावा आणि आयुष्यात सक्सेस व्हावं. या अनुषंगाने सुरू केलेला प्रवास आज माझ्या मते एक चांगली भरारी घेतोय.
हा, किती विद्यार्थी आज आपल्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत?
आमच्याकडे जवळजवळ दीडशे स्टाफ आहे आणि त्याचबरोबर यावर्षी साडेतीनशे मुलं नवीन येत आहेत. आमचा टोटल सातशे लोकांचा परिवार आहे, स्कूल आणि कॉलेज आणि I T company हे सगळं पकडून जवळजवळ सातशे लोक इथे आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता हे बाहेरून जे मुलं आले आहेत इंटरव्ह्यूसाठी, इनडायरेक्टली का होईना पण ते आमच्या परिवाराचा सदस्य आहेत. त्यांच्यात आमच्या थ्रू कदाचित त्यांना जॉब मिळू शकतो आणि त्यांचं लाईफ सेट होऊ शकतो आणि पुढे जाऊन ते आम्हाला जॉईन करून काहीतरी अनेक गोष्टी आमच्यासोबत येऊन करू शकतात असं मला वाटतं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.